कोणतं पीक आहे?
कंट्रोल रानभाजी.
काय भाव जातं?
दीडशे रुपये जाग्यावर.
जागेवर दीडशे रुपये जातं.
हा.
हां, कधी लावला होता प्लॉट हा?
जुना पलाट आहे आमचा.
किती वर्ष झाले?
दोन वर्ष होऊन गेले.
आणि मार्केट कुठलं याला?
राहतं काही नागपूर, औरंगाबाद.
कोण्या मार्केटला चालतं?
कोणी बी चालतं, जिथं मार्केट असलं तिथं.
जागेवर नेतात का लोक?
हां, दीडशे रुपये जातात.
आता हे हातात फळं आहे रानभाजीची, मग तुम्ही आता जागेवर तुम्ही देऊ शकता.
हां, देऊन आलं की
काय भाव?
दीडशेना.
अशी आहे ही कंटुला रानभाजी. बरेचसे शेतकरी आता याला आहे ना लागवडीमध्ये गुंतलेले आहे. दीडशे रुपये रेट चाललेले आहे सध्या याचे. हे बघा आता हे ना बारीक बारीक लागलेले आहे आणि हे जागेवरच देतात व्यापाऱ्यांना दीडशे रुपयांना. बरेच शेतकऱ्यांना याचं खाण्याची आवड पण आहे आणि याच्यापासून काय गुणधर्म आहे ते पण शेतकऱ्यांना माहिती आहे आणि खाणाऱ्यांना सुद्धा माहिती आहे. हे बघा आता
एक कुणी तोडा.
एवढा जोमदार प्लॉट आहे की जेणेकरून तुम्हाला बघितल्यानंतरच खूप कळेल की किती पद्धतीने हा शेतकऱ्यांनी प्लॉट शेतीमध्ये लागवड केलेली आहे. ही रानभाजी असून एक खाण्यासाठी खूप चविष्ट आहे आणि याला मार्केट पण दीडशे रुपये दोनशे रुपये प्रमाणे असतात. ही शेतकऱ्यांनी तर कमालच केली बघा. आता हे बघा या किती किती मेहनतीने घेतलेला हा प्लॉट आहे आणि कमी खर्चामध्ये दहा गुंठे क्षेत्रावर झालेली लागवड आहे.